Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वार्तांकनासाठी गेलेले न्यूज एटीन लोकमतचे पत्रकार सचिन तोडकर यांच्यावर नारायणगाव येथे सोमवार दोन जून रोजी भर दिवसा हल्ला झाला. त्यांच्या मोटारीचीही काच फोडली गेली. त्याचा महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार संघाने तीव्र निषेध केलाय. तसेच या प्रकरणी पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची लेखी मागणी संघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अतुल सिंग परदेशी यांच्या नेतृत्वाखाली पत्रकारांच्या शिष्टमंडळाने नारायणगाव पोलीस ठाण्याचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्याकडे केली आहे. अन्यथा पत्रकारांच्या वतीने मोठे आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही दिलाय. बांधकाम कामगार नोंदणीसाठी अनधिकृतरित्या नारायणगाव येथे भरवण्यात आलेल्या बायोमेट्रिक कॅम्पची बातमी कव्हर करण्यासाठी गेलेल्या तोडकर यांच्यावर ही नोंदणी करणाऱ्या खाजगी एजंटांनी हल्ला करून अरेरावीची भाषा करीत धक्काबुक्की केली. त्यांच्या मोटारीची काचही फोडली. याबाबत नारायणगाव पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रार दिली, परंतु पोलिसांनी एफ आय आर घेतला नाही. आपल्या गैरकामाचे पितळ उघडे पडू नये याकरिता संघटनेच्या काही लोकांनी हा हल्ला प्रामाणिकपणे पत्रकारिता करणाऱ्या तोडकरांना रोखण्यासाठी केल्याचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अतुल सिंग परदेशी यांनी सांगितले. तसेच हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा नोंदवून घेण्याऐवजी तोडकरांविरुद्धच महिलांना धक्काबुक्की केली आणि खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचा सुरू असलेल्या हालचालीबद्दल हा प्रकार म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे असा आहे, असा संताप व्यक्त केला. त्यामुळे तोडकर यांना न्याय देण्यासाठी यासंदर्भात संबंधित हल्लेखोरांवर पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी लेखी मागणी परदेशी आणि आपला आवाजचे कार्यकारी संपादक किरण वाजगे, सुरेश वाणी, मंगेश पाटे, रवींद्र कोल्हे, किशोर वारुळे, सचिन डेरे, अमर भागवत या स्थानिक पत्रकारांनी नारायणगाव पोलिसांकडे केली आहे. त्यावर योग्य त्या कारवाईचे आश्वासन त्यांना पोलिसांनी दिलेत.
न्यूज एटीन लोकमतचे रिपोर्टर सचिन तोडकर ते आमचे पत्रकार मित्र आहे. काल सोमवार दिनांक दोन जून रोजी नारायणगाव परिसरामध्ये वार्तांकन करत होते आणि त्या ठिकाणी वार्तांकन करत असताना त्यांच्यावरती भ्याडाचा हल्ला झाला. यामध्ये त्यांची गाडी फोडण्यात आली. खरं तर सर्व पत्रकार म्हणून आम्ही एकत्र आहोत. संघटना हे माध्यम आहे, संघटना कोणती असो, प्रत्येक पत्रकार वेगवेगळ्या संघटनेत काम करत आहे, परंतु ज्या ज्या वेळेला आम्ही पत्रकार बांधव एखाद्यावरती समस्या निर्माण होते त्यावेळेला सर्व एकत्र धावून जातो. आज तुम्हाला निवेदन देत असताना ज्येष्ठ पत्रकार सुरेश वाणी साहेब आहे, मंगेश पाटील साहेब आणि सर्वच किरण वाजगे सगळे त्या ठिकाणी उपस्थित आहेत, अमर आहे. खरं तर कालची घटना काय घडली, कशी घडली, आमचे जे पत्रकार बांधव त्यांनी तुमच्याकडे काय अर्ज दिला, तुमचा तपासाचा भाग आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये म्हातारी मेल्याचं दुःख आणि काळ सोपवता कामा नये, कारण सध्याचे दिवसमान वाईट आहे आणि ज्या पद्धतीने पत्रकारांवरती हल्ले होते ते कदापि आम्ही खपवून घेणार नाही.
आमचं मागणी एकच आहे की कालच्या झालेल्या हल्ल्यानंतर पत्रकार संरक्षण कायदा जो आम्हाला देण्यात आलेला आहे, त्याप्रमाणे जे कोणी हल्लेखोर असतील, ज्या हल्लेखोरांनी गाडीची काच फोडली असेल, त्याच्यावरती पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा.
नारायणगाव या ठिकाणी कर्मचारी नोंदणीचा जो कॅम्प चालू होता त्या ठिकाणी पत्रकार, लोकमतचे पत्रकार आहेत, लो न्यूज एटीन लोकमतचे सचिनजी तोडकर साहेब यांच्यावरती त्या ठिकाणी काही वादविवाद आणि काय हल्ला झाल्याची या ठिकाणी आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली. त्यानंतर पत्रकार श्री तोडकर साहेब या ठिकाणी आले होते. त्यांनी आपल्याला या ठिकाणी तक्रार अर्ज दिलेला आहे अज्ञात व्यक्तींविरोधात. तर आपण त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आपली कायदेशीर प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि ते ज्या पद्धतीने तक्रार देतील त्या पद्धतीने आपल्याकडून कायदेशीर कारवाई होणार. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा यामध्ये म्हणजे शंका घेण्यात ते मात्र काही हे राहणार नाही. आपण ज्या पद्धतीने ते तक्रार देतील त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये नावं निष्पन्न करून पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
Sandhya Live प्रतिनिधी मंगेश पाटे, खोडद.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.